नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे की मूलभूत हक्क आम्ही गमावून घेतो का? हो, नक्कीच मूलभूत हक्क आम्ही गमावून घेतो. निवडणुकीच्या काळामध्ये संविधानानं दिलेला अधिकार आम्ही थोड्याशा रुपयासाठी, थोड्याशा वस्तूसाठी आम्ही आमचा हक्क गमावून घेतो आणि कोणाला पण मतदान करतो. ज्या पूर्वीच्या जमान्यामध्ये एक राजा अनेक प्रजा होती, जो राजा सांगेल तोच, मुडी राजा असेल तर जो काय नियम काढेल तो, हत्तीच्या पायाखाली द्या, गर्दन छाटा, बोटं छाटा, जो तो राजा आज्ञा करेल त्याप्रमाणे पालन होत होतं. अशीच परिस्थिती पुन्हा ह्या देशामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण चार घटक आता ह्या जनतेवर राज करत आहेत. एक राजकीय लोक पहिल्यांदा निवडणूक लढत असताना त्यांच्याकडे काय भाग भांडवल काहीच नसतंय. 5 वर्षामध्ये कोट्यावधी रुपये ते कमवतात. इन्कम टॅक्स, लोकायुक्त काहीच त्यांच्याकडे काय करू शकत नाही, कारण त्यांचं सरकार असतं आणि त्यांनीच राज करत असतात. त्यांचं नातं स्थानिक रौडीशी असतं. काही व्यवहार असतील, काही देणे घेणे असतील, मोठ्या लँड असतील, ते त्यांना सांगतात, मोकळं करा, खाली करायला सांगतात, कब्जा करायला सांगतात आणि सामान्य माणूस अशा लोकांच्या नादाला लागत नाही. आम्ही आमची घराची भांडणं त्यांच्यापर्यंत घेऊन जातो. पूर्वीच्या काळामध्ये कोर्ट कचेऱ्या होत होत्या, वर्षानुवर्ष केस चालत होती, पण आता तसं नाही आहे. एखादा भाऊ सांगतोय माझी ह्याची ओळख आहे, त्याची ओळख आहे, आणि आम्ही त्यांच्याकडे जाऊन अडकतो आणि त्याने आमच्याकडनं संपूर्णपणे लिहून घेतात आणि आपला बोर्ड लावतात. आम्हाला वाटतंय की आम्ही जिंकलो, पण तुम्ही जिंकत नाही, तुम्ही आणि तुमचे भाऊ दोघं पण हरलेला असताय. अशा पद्धतीनं ही कब्जा केलेली जमीन बाहेरच्या बाहेर विकली जाते आणि तुमच्या हातात काहीच येत नाही. तिसरं आलं पोलीस डिपार्टमेंट. न्याय अन्याय झाला आहे म्हणून तुम्ही कंप्लेंट करायला जावा, कारण तुमच्या अगोदरच ज्यांनी अन्याय केला असतात ते तुमच्या अगोदर कंप्लेंट करतात, कारण त्यांचं साठे लोटे असतात, त्यामुळे तुमची कंप्लेंट घेतली जात नाही. हे तिसरं घटक पहिलं राजकीय आलं, दुसरं गुंडगिरी आलं, तिसरं पोलीस डिपार्टमेंट आलं, आता चौथं ज्यांना आम्ही देव मानतो असे डॉक्टर्स. करोनाच्या काळामध्ये अनेक लोक बेघर होऊन गेली, करोना झाला. एखादं MR करतो किंवा चेकअप करतो म्हटलं 2-2,500 रुपयाच्या वर 3,000 रुपये. एकदा दवाखान्यात गेला तर तो काहीतरी विकूनच बाहेर आलं पाहिजे. अशा प्रकारे ह्या देशाचं सगळं व्यवस्थापन चाललेलं आहे. त्यासाठी सामान्य माणसाचं जगणं कठीण होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जसं पूर्वी होतं, आम्ही मोगलांची आणि इंग्रजांची गुलामगिरी केलो आहे, त्यावेळेला फरक इतकाच की ते गोरे गुलाम होते, आता गोरे इंग्रज होते आमच्यावर राज करणारे, आता हे काळे इंग्रज आता आमच्यावर राज करणार आहेत. कारण चूक त्यांची नाही, चूक आमची आहे. आम्ही आमचा मूलभूत हक्क विसरतोय, संविधानानं दिलेला अधिकार विसरतोय आणि मतदान करतोय. आता महाराष्ट्रामध्ये नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये ज्या बातम्या प्रसारित झाल्या, सोशल मीडिया असू दे, चॅनलवर असू दे, पैशाचा वर्षाव करण्यात आला, पैशाचा पाऊस पडला. पैसे आले कुठून? हे ज्या मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनानं इतके वर्ष राज गाजवलं, ती शिवसेना मुंबई महानगरपालिका हातातून घालून घेतली. तर अशा पद्धतीनं हे राजकीय सुरू आहे. यासाठी नागरिकांना व्यवस्थितरित्या आपला मूलभूत अधिकार जाणून घेऊन मतदान करावं. निवडणुका आल्या की भरकटून जाऊ नये, हा एकच आमचा उद्देश आहे. आजच्या बातमीमध्ये इतकंच. Kumuda TV, bureau news, Belgaum. नमस्कार.